आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आरेवाडी गावाचे लोकनियुक्त सरपंच सुशीला कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडी गावाचे लोकयुक्त सरपंच सुशीला कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आरेवाडी गावातील विठ्ठल मंदिर येथे डॉक्टर सुनील उदीकर यांची शिक्षा स्वामी कृपा निसर्गोपचार केंद्राचे संचालक डॉक्टर मीरा काटे यांच्या माध्यमातून भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिरामध्ये सांधेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, डोकेदुखी, केसांचा आजार, महिलांच्या मासिक पाळी अशा विविध आजारांवर डॉक्टर मीरा काटे यांनी संपूर्ण नॅचरोपॅथी उपचार करून 100% आयुर्वेदिक औषध दिले. आरेवाडी गावात प्रसिद्ध जागृत देवस्थान असलेल्या बिरोबा देवस्थान असल्यामुळे महाराष्ट्रातून विविध भागातून भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. दर्शनाला आलेल्या भाविकांनीही आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी तालुक्यातील सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सरपंच सुशीला कोळेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात व ग्रामस्थ महिला पुरुषांनी शिबिराचा लाभ घेतला. THAM MAT MARATHI NEWSसाठी उपसंपादक रामचंद्र शिंदे, सांगली. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.